हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. आज आम्ही चाललोय, कुठं चाललोय हो?
लोणावळा.
इतक्या हळू कुठं?
लोणावळ्याला जायचं, लोणावळा.
लोणावळ्याला चाललोय. चला तर जाऊया आपण. चला, चहा घ्यायची वेळ झाली अशी या प्रसिद्ध कैलास मिसळवाल्यांची टॅगलाईन आहे आणि ती वाचून आम्ही आता इथे नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. नाश्ता करण्यासाठी थांबलोय आम्ही आणि सरांनी मिसळ ऑर्डर केली आहे. कशी आहे मिसळ?
मिरची तळलेली नाही.
कशी आहे?
छान आहे.
आवडलं तर इतरांना सांगा, नाही आवडलं तर आम्हाला सांगा, असं इथं लिहिलं होतं. मी माझ्यासाठी गरमागरम भज्जी ऑर्डर केली होती.
इथेच वर राहत आहे का? छान छान, उलट चांगलं आहे.
चहा नाश्ता घेता घेता सरांनी हॉटेल मालकांच्या वडिलांबरोबर गप्पा पण मारल्या. त्यांनाही खूप बरं वाटलं त्यांच्याशी बोलून. शिक्रापूर चाकण मार्गे आम्ही कामशेत या ठिकाणी सरांचे जुने सहकारी माननीय कदम सर यांच्या मुलीच्या लग्नासाठी थांबणार आहोत. तेथेच सरांना त्यांचे विद्यार्थी पण भेटणार आहेत. चला तर मग. कामशेत येथील हिरकणी रिसॉर्ट येथे गेल्यानंतर प्रथमतः कदम सर व मॅडमची भेट घेतली. लाडक्या लेकीच्या लग्नाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. कोथुर्णे शाळेतील लाडके विद्यार्थी लग्नाच्या निमित्ताने सरांना भेटण्यासाठी येथे आले होते. तब्बल 22 वर्षानंतर सर व विद्यार्थी यांची पहिल्यांदाच भेट होत होती. त्यावेळी छोटे छोटे असलेले हे बालचमू आता मोठे झालेत बरं व आपापल्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहेत. आज भेटलेले विद्यार्थी होते अंकुश सोनवणे, शरद सोनवणे, पप्पू कुंभार, विश्वनाथ दळवी, शेखर दळवी, अमोल ढोले व मुलींमध्ये होत्या मनीषा, सुषमा व संगीता. शाळेच्या आठवणीमध्ये वेळ कसा गेला समजलाच नाही. पुन्हा भेटू या आश्वासनाने आम्ही सर्वांची रजा घेतली. लग्नाच्या निमित्तानं कामशेतपर्यंत आलोच आहोत तर म्हटलं चला पुढे लोणावळा खंडाळा करून अलिबागला जाऊया. तर पुढे येणारा अलिबागचा ब्लॉग पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.